जगातील प्रसिद्ध व्यक्तिमत्वांपैकी एक व्यक्तिमत्व म्हणजेच गौतम बुद्ध. गौतम बुद्धांचे खरे नाव सिद्धार्थ. गौतमीने पालनपोषण केले म्हणून त्यांना गौतमही म्हटले जाते. हा सिद्धार्थ उर्फ गौतम पुढे जो गौतम बुद्ध म्हणून नावारूपास आला, त्यांचा जन्म इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी मध्ये नेपाळमधील लुंबिनी येथे झाला. त्यांच्या जन्मानंतर सात दिवसांनी त्यांच्या आईचा मृत्यू झाला. त्यांचे पालनपोषण शुद्धोधनाची दुसरी राणी महाप्रजावतीने केले. सिद्धार्थाचे वडील राजा शुद्धोधनचे वास्तव्य कोशल प्रांतात शाक्य येथे होते. राजपुत्रांचे वैभवशाली आयुष्य जन्मतः प्राप्त झालेला हा सिद्धार्थ सुखात वाढत होता. सिद्धार्थाच्या जन्मावेळी एका साधूने भविष्यवाणी केली की हा मुलगा महान राजा तरी होईल किंवा पावन मनुष्याच्या रूपात आपली ओळख स्थापित करेल. ही भविष्यवाणी ऐकून त्यांचे पिता राजा शुद्धोधनाने आपल्या सामर्थ्यावर सिद्धार्थावर दुःखाचीही सावली पडू दिली नाही. पण लहान वयातच सिद्धार्थाला जन्म आणि मृत्यू यांचा अर्थ समजला. त्याला समजले की मानवाचा जन्म होतो तसा त्याचा मृत्यूही होतो. या सर्वात महत्त्वाच्या गोष्टीची समज आल्याने सिद्धार्थाने सांसारिक कौटुंबिक जीवनाकडे पाठ फिरवली. राजवैभव, पत्नी व पुत्र यांना सोडून सिद्धार्थाने संन्यास घेतला. दोन ब्राह्मणांसह सिद्धार्थाने आयुष्यात निर्माण होणाऱ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यास सुरुवात केली. बऱ्याच ध्यानधारणा व परिश्रमानंतरही सिद्धार्थाला प्रश्नांची उत्तरे मिळाली नाहीत. प्रत्येक वेळेस अपयशाला सामोरे गेल्याने त्याने आपल्या सहकाऱ्यांसह कठोर तप करण्याचा निर्णय घेतला. सहा वर्षांच्या कठोर तपश्चर्येनंतरही तो आपल्या उद्देशांपर्यंत पोहोचू शकला नाही. यानंतर त्याने कठोर तपश्चर्या सोडून आर्य अष्टांग मार्ग अवलंबला. तो एका पिंपळाच्या झाडाखाली बसला आणि जोपर्यंत प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीत तोपर्यंत इथून न उठण्याचा त्याने ठाम निश्चय केला. जवळजवळ एकोणपन्नास दिवसांच्या ध्यानानंतर त्याला परमोच्च ज्ञानाची प्राप्ती होऊन वयाच्या पस्तीसाव्या वर्षी तो सिद्धार्थाचा महात्मा बुद्ध झाला. ज्ञानाची प्राप्ती झाल्यावर तपुसा आणि मलिका हे व्यापारी गौतम बुद्धांचे पहिले अनुयायी झाले. वाराणसीमधील सारनाथ येथे त्यांनी आपला पहिला धर्मोपदेश केला. बौद्ध धर्मातील साहित्यानुसार गौतम बुद्धांनी वयाच्या ऐंशीव्या वर्षी महापरिनिर्वाण अवस्थेत संचार करणार असे घोषित केले. या निवेदनानंतर बुद्धांनी लोहाराच्या हातून भाकरीचा शेवटचा तुकडा खाल्ला. यानंतर ते खूप आजारी पडले. आपल्या हातून खाल्ल्याने ते आजारी पडले हा विचार त्या लोहाराला अस्वस्थ करू लागल्याचे कळताच बुद्धाने त्याही अवस्थेत कुंडा नावाच्या आपल्या एका शिष्याला त्याची समजूत काढण्यास पाठवले. पुढे वैद्यांनी देखील बुद्धांचा मृत्यू विषारी अन्न सेवनामुळे नाही तर वृद्धापकाळामुळे झाला असे निदान केले. इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये त्यांचे निधन झाले. सामान्य माणूस म्हणून जन्माला आलेल्या गौतम बुद्धाने सर्वसामान्य माणूस कधीही पोहोचू शकणार नाही इतकी आध्यात्मिक उंची गाठली. या महान पुरुषाने दाखवलेला मार्ग आजही जगभरातील अनेक संस्कृतीत बुद्ध धर्म म्हणून मान्यता प्राप्त आहे.